संस्थापक अध्यक्ष संगीता बिराजदार. मी बरंच दोन तीन महिन्यापासून फूटबेर ह्या विषयावरनं मी पाठपुरावा करत आहे. वीरभद्र महिला मंडळाकडनं मी वीरभद्र महिला मंडळाकडनं मी कंटिन्यू पाठपुरावा करत आले, पण कुठल्याही अन्न औषधवाल्याने कुठल्याही प्रकरणाचं दखल घेतलेलं नाही. फक्त की गेलो, शॅम्पल आणलो, तुम्ही आंदोलनाला उठू शकतो हेच कारण सांगतात. तरी मी काल गेलो, चौकशी केलो, त्यांनी म्हणतात आम्ही आखेडवारीसाठी आमचं का सगळं कर्मचारी नाही इथं, तुम्ही का काही दिवस आंदोलन थकीत ठेवा म्हणतात. सॅम्पल घेतात कुठल्याही प्रकरणाचं त्या राजेश हनशेटे, राजे राजू कोडूर हे जे कोकणवाला जे आहे आणि पाच जणांचं नावं दिले, त्यांच्यावर कुठल्याही प्रकरणाची कारवाई आतापर्यंत झालेली नाही. अन्न औषधवाल्याकडे आहे म्हणतात आणि त्याच्यामध्ये भेसळमध्ये घाण पाणी आणि ते कचरा, आणि राजेश हनशेट्टी तर घरोघरी जाऊन माल तयार करून देते आणि हे लोक म्हणतात आम्हाला भेळ करताना दोषीतमध्ये काय सापडत नाही, आम्ही कुठल्या प्रकरणाचं कारवाई करायला पाहिजे, आम्ही शॅम्पल घेऊन जातो आणि शॅम्पलच्या शॅम्पलमध्ये काय दोषी आढळल्यानंतर आम्ही कारवाई करणार. तोपर्यंत असल्या आरोपीला Solapur शहरामध्ये सुटसुटीत तुम्ही दोन नंबर धंदा करण्यासाठी, आणि त्याच्यामध्ये एक्झॅक्टली आम्ही ज्यावेळी गेलो त्यावेळी व्हिडिओसुद्धा काढलेले आहे, समक्ष जाऊन व्हिडिओ काढलेले आहे. ते बाटलीचं फूड बेरचं जे बाटली आहे त्या बाटलीमध्ये लायसन्सचं लेबल आहे, त्या लेबलचं डेटसुद्धा संपलेलं आहे, त्याचं रिनो केलेले नाही, तरी त्यांनी रिनो न करता सुद्धा ते बाटलीचं वा लायसन्सचा वापर करतात. हे अन्न औषधवाल्याचे डोळे झाकलेले आहे. आयुक्त साहेबांनी काय म्हणतात, आम्ही आखेडवारी संपल्यानंतर तुम त्यांच्यावर आम्ही कारवाई करू, आमच्याकडं रिपोर्ट आम्हाला वेळेवर मिळालं तर सॅम्पलमध्ये काय तर निघालं तर आम्ही कारवाई करतो म्हणून हे आश्वासन मला प्रत्येक वेळी तीन नोटीस दिल्या जातात सध्या कारवाई करून उठा म्हणून. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही पाचही जणांवर, राजू कोकंडा आणि राजेश हनशेट्टीवर जर कारवाई होत नाही तोपर्यंत मी इथनं आंदोलन उठणार नाही. एवढ्या दिवसापासून मी बसले, मला ते ज्या लोकांनी गैरफायदा घ्यायला आलेत आणि कचरे पाणी सगळं त्यांनी घरोघरी जाऊन तयार करतात. हां, हे विषय आहे की फूटबेरचे लायसन्स जे आहे Solapur शहर सोडून ग्रामीणला का देत नाही? ग्रामीण भागात ते धंदा चालायला पाहिजे ना. हद्दवाढ आणि कामगार वर्ग जिथं आहे, आयुक्त साहेबांनी अन्न औषधवाल्यांनी काल मला एक शब्द बोलले, फूड बेर म्हणजे काय, हे फ्रूट जे असते त्या पिण्यासाठी त्याचं लायसन नसते. फूड बेर म्हणजे फूड बेर नावाची वस्तू आमच्याकडे नाही आणि त्याचं लायसन नाही म्हणून साहेबांनी बोलते. फूड बेरचं वस्तूचं लायसन आमच्याकडे नाही, हे फूड बेर फ्रूट बेर म्हणतात त्यांनी, हे फूड बेर आहे, फ्रूट बेरचं लायसन आमच्याकडे नाही, आम्ही देत देऊ शकत नाही. आणि त्यांनी एम I D C हद्दीमध्ये आणि कुमठा नाका, नवी जिंदगी, एम I D C हे जे घरकुलच्या परिसरामध्ये इथंच का लायसन मिळते?
दुसऱ्याकडे लायसन नसते का त्याला? दुसऱ्या अधिकारी चालू शकत नाही का? दुसऱ्या दोन नंबर धंदेवाला चालू शकत नाही का? ह्यांच्याकडे तात्काळ ह्यांचं लायसन रद्द व्हावं. रिनो डेट संपलेली सुद्धा लायसन त्यांनी तसंच चालवलेले. राजू कोकंडा आणि राजेश हनशेट्टी त्यांचं दोघांचं हे लायसन तात्काळ ते पाच जणांचं लायसन रद्द करावं आणि मी इथनं आंदोलन उठणार. तोपर्यंत आंदोलन उठणार नाही. त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे.